18 वर्षांचा प्रदीर्घ प्रतीक्षेचा अंत. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं अखेर IPL 2025चं विजेतेपद पटकावलं. गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील RCBनं पंजाब किंग्सला 6 धावांनी धूळ चारली. बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर चाहत्यांचा जल्लोष उसळला, पण हा आनंद काही क्षणातच भयंकर दुर्घटनेत बदलला. चेंगराचेंगरीच्या दुर्दैवी घटनेने 7 जणांचा बळी घेतला आणि RCBच्या या ऐतिहासिक विजयाला गालबोट लागलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. RCBचा हा विजय म्हणजे चाहत्यांच्या भावनांचा उद्रेक होता. 2008 पासून IPLच्या रणांगणात लढणारा हा संघ अनेकदा अंतिम फेरीत पोहोचला, पण ट्रॉफी नेहमीच हुलकावणी देत होती. यंदा मात्र रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली RCBनं इतिहास रचला. पंजाब किंग्स विरुद्धच्या अंतिम सामन्यातील 6 धावांनी मिळवलेला विजय हा केवळ सामन्याचा नव्हता, तर 18 वर्षाच्या प्रतीक्षेचा आणि चाहत्यांच्या विश्वासाचा विजय होता. बँगलोरच्या रस्त्यावर चिन्नास्वामी स्टेडियमच्या परिसरात चाहत्यांचा उत्साह अक्षरशः उसळला होता, पण हा उत्साह नियंत्रणाबाहेर जाईल याची कुणालाच कल्पनाही नव्हती. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर हजारो चाहते जमले. RCBची जर्सी, झेंडे, ढोल ताशांचा गजर आणि विजयोत्सवाचा जल्लोष सगळं कसं परफेक्ट होतं. पण काही क्षणातच हा आनंद गोंधळात बदलला. प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यानुसार चाहत्यांची प्रचंड गर्दी एकाएकी नियंत्रणाबाहेर गेली. स्टेडियमच्या बाहेर उसळलेल्या या गर्दीत चेंगराचेंगरी झाली आणि 7 निष्पाप जीवांना आपला प्राण गमवावा लागला. अनेक जण गंभीर जखमी झाले असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हा विजय उत्सव जणू शोकांतिकेत बदलला. प्राथमिक माहितीनुसार आयोजकांचा बेजबाबदारपणा आणि अपुरं नियोजन यामुळे ही दुर्घटना घडली. इतक्या मोठ्या संख्येने जमलेल्या चाहत्यांना नियंत्रित करण्यासाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी सांगितलं की सध्या आपत्कालीन सेवा विभाग घटनास्थळी कार्यरत आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून मृतांची ओळख अद्याप जाहीर झालेली नाही. शिवकुमार स्वतः घटनास्थळी रवाना झाले आहेत. त्यांनी सांगितलं की 5000हून अधिक सुरक्षा कर्मचारी तैनात होते, तरीही परिस्थिती हाताबाहेर गेली. चिन्नास्वामी स्टेडियम हे केवळ मैदान नाही, तर RCB चाहत्यांच्या भावनांचं केंद्र आहे. पण या दुःखद घटनेनं एक गोष्ट स्पष्ट झाली की उत्साह आणि जल्लोषाला नियोजनाची जोड हवी. चाहत्यांचा उत्साह हा संघासाठी प्रेरणा आहे, पण त्याच वेळी सुरक्षेची काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे. आयोजकांनी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. RCBच्या या विजयानं IPLच्या इतिहासात नवं पान लिहिलं आहे. रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील या संघानं सिद्ध केलं की मेहनत आणि जिद्द यश मिळवून देते. पण हा विजय साजरा करताना झालेली ही दुर्घटना सगळ्यांचंच मन सुन्न करणारी आहे. RCBच्या या ऐतिहासिक विजयाला चेंगराचेंगरीच्या दुःखद घटनेनं गालबोट लावलं. RCBच्या या ऐतिहासिक विजयाला चेंगराचेंगरीच्या दुःखद घटनेनं गालबोट लावलं खरं, पण हा विजय आणि त्यामागचा चाहत्यांचा उत्साह कायम लक्षात राहील. आता गरज आहे ती एकजुटीची आणि जबाबदारीची. RCBच्या या चाहत्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की त्यांचं प्रेम अतुलनीय आहे, पण या प्रेमाला सुरक्षित आणि नियोजित जल्लोषाची जोड मिळायला हवी, तरच खऱ्या अर्थानं हा विजय साजरा होईल. तुम्हाला काय वाटतं, या दुर्घटनेनंतर आयोजकांनी काय शिकायला हवं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.